मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं अत्यंत महत्त्वपूर्ण विधान युती संदर्भातलं समोर आलंय. युती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावर लढू असं दानवे म्हणतायत.
प्रवेशासाठी कार्यक्रम ठेवला गुंडाच्या आणि मग प्रवेश झाला तर त्याला आम्ही गुंड म्हणू. अनेक लोक येतात, रोज प्रवेश करतात, एक जण येतो त्याच्या मागे दहा येतात आणि त्यामुळं अशा प्रकारचं काही आमच्या नजरेत आलं तर आम्ही नक्की त्यावर कारवाई करू. पदही देणार नाही, तिकीटही देणार नाही आणि पक्षातही ठेवणार नाही.
सर, भाजप वारंवार असं म्हणतं की छाननी केल्याशिवाय आमची एक प्रोसिजर आहे आणि ती प्रोसिजर फॉलो केल्याशिवाय कुठलाही प्रवेश होत नाही. असं असताना वारंवार हे फोटो झळकतायत. आता पालकमंत्र्यांबरोबर सुद्धा एक काही दिवसांपूर्वीच फोटो झळकला आणि त्यांना पदही दिलं गेलं.
असं आहे, रोज मागं पुढं फोटो काढण्यासाठी लोक आमच्या मागं फिरत असतात. तो गुंड आहे का, तो कसा आहे, याची काही शहानिशा करण्याचं सूत्र तंत्र अजून तरी उपलब्ध झालेलं नाही. पण जर असा कधी आयडेंटिफाय झाला तर आम्ही सांगितलं आपलं की त्याला पदही देणार नाही आणि त्याला तिकीटही देणार नाही आणि त्याला पक्षातही ठेवणार नाही.
तर तुम्ही म्हणाले
साहेब, पुण्यातलं गाडं कुठं अडलं युतीवरती?
कुठे अडलं? चालू आहे चर्चा पुण्यातली, होईल त्या आमच्या दोन्ही पक्षाच्या सोयीनं होईल ती.
एक आठवड्यानंतर जी चर्चा झाली होती,
गाडं अडेल नाही, गाडं सरळ चालू आहे, जिथं अडल त्या दिवशी पाहू.
शंभर टक्के युती होणार आहे.
मी काय सांगितलं आपल्याला की दोन्ही पक्षाची चर्चा चालू आहे, चर्चा शंभर टक्के चालू आहे, दोन्ही बाजूच्या चर्चा सकारात्मक आहे, योग्य वेळी निर्णय जाहीर केला जाईल.
हा चर्चा शंभर टक्के होणार युती.
सर, सेनेकडनं प्र- प्रस्ताव कुठलाच आलेला नाही, मग तुम्ही याच्याकडे मुंबई संदर्भात
कुठल्या संदर्भातला मी सांगितलं ना आपल्याला की आम्ही एकशे चौदाचा प्रस्ताव दिलेला आहे, त्यांच्याकडे त्यांच्याकडच्या प्रस्तावाची आम्ही वाट बघतोय.
तुम्ही काय म्हणता, काय म्हणत एकशे चौदा?
आम्ही काय म्हणजे एकशे चौदावर
संजय राऊत म्हणाले की साठ सुद्धा खूप होतात, पन्नास पंचावन्न दिले पाहिजे.
आता चॅनलवर चालू आहे की नव्वद ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वदचा प्रस्ताव भाजपला दिला, पण मी आणि मुख्यमंत्री सकाळी नऊ वाजेपासून सोबत आहे. आतापर्यंत दहा मिनिटापूर्वी आम्ही सोबत होतो. अद्यापर्यंत आमच्याकडे अशा प्रकारचा कुठलाही सेनेचा अधिकृत प्रस्ताव आलेला नाही.
पुण्यात काय फॉर्म्युला तसा काय का?
काही फॉर्म्युला नाही, सरळ युती होऊन जाईल. चला,
तर शिवसेनेकडनं कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये. शिवसेनेच्या प्रस्तावाची आम्ही वाट पाहतोय, त्यामुळे युती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावर लढू असं रावसाहेब दानवे म्हणतात. आपण पुन्हा एकदा पाहूयात की रावसाहेब दानवे यांनी युती संदर्भात, खास करून मुंबईतल्या युती संदर्भात काय विधान केलंय.
काय ठीक आहे,
हा, थांब थोडं
ऑल ऑल रोल
सर,
विमान जाऊ दे. तर कुठेतरी युतीच्या चर्चा रखडताना दिसत आहेत पुण्यात सुद्धा, मुंबईत सुद्धा, आणि त्या पार्श्वभूमीवर आज पुण्यामध्ये तुमच्या कोर टीमची बैठक पण झाली आहे. काय नेमकी?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्पष्टपणानं युतीचे संकेत दिलेले आहेत. गेले अनेक दिवस पुणे, नाशिक, मुंबई आणि अन्य दहा महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते स्थानिक युनिटशी चर्चा करतात. भारतीय जनता पार्टीने या अगोदरच जिल्हा स्तरावर युतीचे अधिकार दिले, त्याप्रमाणे जिल्ह्याच्या स्तरावर युतीचे चर्चा चालू आहेत. शिवसेनेशी चर्चा करून जर युती झाली तर आम्ही युतीत निवडणुका लढू आणि ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढू.
आमची तयारी आहे की ही निवडणूक युतीमध्ये लढवली गेली पाहिजे. शिवसेनेकडून मुंबईच्या संदर्भात आम्ही सकारात्मक प्रस्तावाची वाट बघतो. अद्यापपर्यंत त्यांच्याकडून अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव सकारात्मक आमच्याकडे आलेला नाही. जेव्हा तो प्रस्ताव येईल तेव्हा आम्ही त्याच्यावर विचार करू.
आपला प्रस्ताव आहे का? आपण आपण काही प्रस्ताव दिलाय का?
वचननामा सुद्धा वचननामा सुद्धा शिवसेनेने आज जाहीर केला, वेगळा वचननामा आणि प्रस्ताव सकारात्मक म्हणजे ते मग एकशे चौदा जागांचं त्यांनी म्हणलेलं आहे.
आपला काही प्रस्ताव आहे का? उद्धव साहेब म्हटले की प्रस्ताव नाहीये म्हणून. आणि तुम्ही काय प्रस्ताव दिलाय?
भारतीय जनता पार्टीनं या अगोदरच एकशे चौदा जागांचा प्रस्ताव दिलेला आहे आणि मला असं वाटतं की या प्रस्तावावर त्यांच्याकडून आमच्याकडे अजून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही.
आणि उद्धव साहेब म्हणतात माझ्याकडे कुठलाच प्रस्ताव आलेला नाहीये,
नाही, ते का असं आहे की त्यांच्या टीमनं आमच्याशी येऊन चर्चा केली आणि अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही त्यांच्याजवळ दिला आहे.
ते असं म्हणतात की माफियागिरी वगैरे आरोप करतायत तुमच्या नेत्यांकडे, त्यामुळेच खोडा घातला जातोय. म्हणजे किरीट सोमय्या असतील किंवा आशिष शेलार असतील यांच्याबद्दलची नाराजी स्पष्टपणे बाहेर येताना दिसते.
दोन्ही बाजूच्या काही कार्यकर्त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे, पण मला असं वाटतं की अशा वक्तव्यामुळं युतीमध्ये कुठल्याही प्रकारचा अडसर यायला नको. याही अगोदर अशा प्रकारचे वक्तव्य झालेले आहेत, परंतु आम्ही युती करण्याच्या बाजूचे आहोत.
असंही ते म्हणताना दिसत आहेत की मुंबई आधी मुंबई आणि मग बाकीच्या ठिकाणची,
पण डेडलाईन काय? एकवीस होती, आता आज तेवीस आहे.
ती शिवसेनेची भूमिका असू शकते. आम्ही त्या त्या स्तरावर युती करण्याचे अधिकार दिले आहेत. पुण्यामध्ये जर युती होत असेल चर्चेतून तर आम्ही पुण्यात युती करायला तयार आहे. मुंबईत होत नसेल आणि नाशिकमध्ये होत असेल तर आम्ही नाशिकमध्ये करायला तयार आहे. नाशिकमध्ये होत नसेल आणि मुंबईत होत असेल तर आम्ही मुंबईत करायला तयार आहे. आम्ही सर्व पर्याय खुले ठेवलेले आहेत युतीसाठी.
सत्तावीस पासून अर्ज भरायला सुरुवात होती, एकवीसची डेडलाईन गेली, आज तेवीस आहे. साधारणतः काय डेडलाईन असू शकते?
आमच्या आमच्या आमच्याकडनं डेडलाईन वगैरे काही नाही. आम्ही डेडलाईन दिली होती एकवीसची, एकवीस पर्यंत होऊ शकलं नाही.
पण कधी वाट कधीपर्यंत पाहणार तुम्ही?
आम्ही आमची तयारी सुरू केली आहे, त्यांनी त्यांची तयारी सुरू केली आहे. वाट कोणी कोणाची बघत नाहीये. राजकारणात वाट बघून फसवेगिरी होतीये. आम्ही वाट नाही बघत कोणाची.
सर, भाजप
असा अनुभव आहे का?
नेहमीच नेहमीच
नगरसेवकांच्या संख्येवरून जो दावा करतोय त्यात कितपत तथ्य आहे, काय भाजपचा दावा आहे?
बदललेली परिस्थिती लक्षात घेता आणि मागच्या विधानसभा लोकसभामध्ये पडलेली मताची टक्केवारी पाहता किल्ला भारतीय जनता पार्टीचा हा दावा आहे.
सर, मागं तुम्ही म्हणाला होता की काही गुंडांचे प्रवेश झाले, मी समजून घेईन आणि मग कारवाई करेन. आता आठ दहा दिवस झालेले आहेत, तर काय कारवाई करणार?
आणि त्याही नंतर
आम्ही आम्ही
तुमची झाली का चौकशी?
प्रवेश सुरू होत.
आम्ही आम्ही अशा कोण्याही गुंडाला प्रवेश दिलेला नाही, परंतु एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचा प्रवेश असेल आणि त्याचं शर्ट धरून कोणी एखादा गुंड गळ्यात हार घालून घेत असेल किंवा आमचा गमछा घालून घेत असेल तर आम्ही त्याला प्रवेश मानत नाही. कोणी उठला ना आमचा गळ्यात रुमाल गुंतवला म्हणजे तो प्रवेश दिला असा होत नाही. त्यांच्या प्रवेशासाठी कार्यक्रम ठेवला गुंडाच्या आणि मग प्रवेश झाला तर त्याला आम्ही गुंड म्हणू. अनेक लोक येतात, रोज प्रवेश करतात, एक जण येतो त्याच्या मागे दहा येतात आणि त्यामुळं अशा प्रकारचं काही आमच्या नजरेत आलं तर आम्ही नक्की त्यावर कारवाई करू. पदही देणार नाही, तिकीटही देणार नाही आणि पक्षातही ठेवणार नाही.
सर, भाजप वारंवार असं म्हणतं की छाननी केल्याशिवाय आमची एक प्रोसिजर आहे आणि ती प्रोसिजर फॉलो केल्याशिवाय कुठलाही प्रवेश होत नाही. असं असताना वारंवार हे फोटो झळकतायत. आता पालकमंत्र्यांबरोबर सुद्धा एक काही दिवसांपूर्वीच फोटो झळकला आणि त्यांना पदही दिलं गेलं.
असं आहे, रोज मागं पुढं फोटो काढण्यासाठी लोक आमच्या मागे फिरत असतात. तो गुंड आहे का तो कसा आहे याची काही शहानिशा करण्याचं सूत्र तंत्र अजून तरी उपलब्ध झालेलं नाही. पण जर असा कधी आयडेंटिफाय झाला तर आम्ही सांगितलं आपलं की त्याला पदही देणार नाही आणि त्याला तिकीटही देणार नाही आणि त्याला पक्षातही ठेवणार नाही.
साहेब, पुण्यातलं गाडं कुठं अडलं युतीवरती?
तर तुम्ही म्हणाला
कुठे अडलं? चालू आहे चर्चा पुण्यातली, होईल त्या आमच्या दोन्ही पक्षाच्या सोयीनं होईल ती.
एक आठवड्यानंतर जी चर्चा झाली होती कुठले
गाडं अडेल नाही, गाडं सरळ चालू आहे. जिथं अडल त्या दिवशी पाहू. काय सांगितलं आपल्याला की दोन्ही पक्षाची चर्चा चालू आहे, चर्चा शंभर टक्के चालू आहे.
शंभर टक्के हा चर्चा शंभर टक्के होणार, युती शंभर टक्के.
दोन्ही बाजूच्या चर्चा सकारात्मक आहे. योग्य वेळी निर्णय जाहीर केला जाईल.
सर, सेनेकडनं प्र- प्रस्ताव कुठलाच आलेला नाही, मग तुम्ही याच्याकडे काय मुंबई संदर्भात
कुठल्या संदर्भातला मी सांगितलं ना आपल्याला की आम्ही एकशे चौदाचा प्रस्ताव दिलेला आहे.
तुम्ही काय म्हणता,
त्यांच्याकडे त्यांच्याकडच्या प्रस्तावाची आम्ही वाट बघतोय.
काय वाट एकशे चौदा?
आम्ही काय म्हणजे एकशे चौदावर
संजय राऊत म्हणाले की साठ सुद्धा खूप होतात, पन्नास पंचावन्न दिले पाहिजे.
आता चॅनलवर चालू आहे की नव्वद ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वदचा प्रस्ताव भाजपला दिला, पण मी आणि मुख्यमंत्री सकाळी नऊ वाजेपासून सोबत आहे. आतापर्यंत दहा मिनिटापूर्वी आम्ही सोबत होतो. अद्यापर्यंत आमच्याकडे अशा प्रकारचा कुठलाही सेनेचा अधिकृत प्रस्ताव आलेला नाही.
पुण्यात काय फॉर्म्युला तसा काय आहे?
काय फॉर्म्युला नाही, सरळ युती होऊन जाईल. चला.